करायचं जर म्हणलं तर सरपंच दोन दोन चार चार हजार रुपये काही काही लोकांच्या बाबा आपल्याकडे असे पुरावे आहेत. पैसे देऊन सुद्धा कामं झालेले नाही. या अनुदानाचे सुद्धा, वयस्कर लोकांचे सुद्धा, निराधार योजना असेल, संजय गांधी निरा निराधार योजना असेल. पण आज जर आपलं एवढं जर इथं ग्रामपंचायतच्या हद्दीमध्ये जर ते करून घेत असतील तर किती आनंदाची गोष्ट आहे. अपडेट सुद्धा आपल्याला इथंच करायचं, सगळ्या गोष्टी आपल्या जर घर बसल्या होत असतील तर आनंद आपल्यासारखा कोणताच नाही. का की दुसरीकडे जाऊन लई परेशानी आहे, त्या परेशानी आपल्या घर बसल्या ठिकाणी काय तर आपल्या ग्रामपंचायतमध्ये मिटणार आहे. आणि ते कार्यक्रम आज सरपंचांना हातात घेतलेला आहे. फार मोठी योजना सरपंच तुम्ही आज हाताळलेली आहे. तुम्हाला मी सांगतो, मोठेपणा म्हणून सांगायचं नाही, मी ग्रामपंचायतमध्ये काही दिवस सदस्य म्हणून राहिलेलो आहे, सदस्य होतो सर सरपंच मी, पण जवळपास मी जवळ शंभर ते सव्वाशे लोकांचे कामं ह्या पगाराचे सुद्धा मी केलेले. पण त्या टायमामध्ये एवढं असं काही नव्हतं बरं का, एवढे मोठे एजंट बी नव्हते. इथंच आपलं मी फोटोवाल्याला इथंच बलिलं, तलाट्याला इथंच बलिलं आणि डॉक्टर साहेबाला सुद्धा इथंच बलिलं. तुम्ही जसा जो आज निर्णय घेतला जो तो आम्ही पहिला केलेला आहे, तर तो निर्णय आज तुम्ही इथं घ्यायला लागलेत. आपल्याला कुठं जायची गरज नाही. आणि जे तुमचं या सरपंचाच्या हातानं जे काम होईल ते लय जलद गतीने या ठिकाणी काय तर होणार आहे. आणि जरूर एवढं आपल्याला ते सांगायला लागले, एवढी योजना आपल्याला घर बसल्या त्याने आणलेली आहे, तर ह्या योजनेपासून कोणी वंचित राहू नका, हे त्याचं म्हणणं आहे. जे महिला त्याच्यामध्ये बसल्यात असतील ते महिलाला बोलवा, पुरुष जे असणाऱ्या ठिकाणी पासष्टच्या पुढचे असतील त्याला त्या ठिकाणी काय तर बोला आणि ह्या योजनेचा सगळ्या गावकऱ्यांनी लाभ घ्या, एवढ्या ठिकाणी काय तर मी सांगतो. दुसरी गोष्ट अशी आहे सरपंच महत्त्वाची एक, की आज आमचे वयस्कर लोक जे असतात ना त्याचे असे रेषा ह्या गे-, कामातून गेलेले आहेत. थंब येत नाही, थंब येत नाही तर पैसे येत नाही, मग ते ऑनलाईन थंब आल्याशिवाय होत नाही. हे सुद्धा एक महत्त्वाचा विषय बरं का. थंब नाही ज्या माणसाचा आला त्याचा असणार ऑनलाईन होत नाही, काहून की ते जातच नाही पुढं. मग त्याच्याकर त्याच्यावर सुद्धा तुम्ही बोलले आता की बा त्याच्यावर सुद्धा आपण काहीतरी मार्ग काढू. तर तुम्ही आता ती बाई जी आहे ना तिला थंब येत नाही, तिला राशन सुद्धा राशनच्या याच्यावर सुद्धा तिचा थंब येत नाही. पण राशन सुद्धा तो माणूस त्याला माहीत आहे ना शिवाजीला, त्याला माहीत आहे की बाबा हिला कोण नाही, पण ते क-, काही असो म्हणे अण्णा, पण जोरलग ही बाई आहे तोपर्यंत मी राशन दिलं देईन, मी ऑनलाईन हिचं येतं नाही येतं पाहणार नाही. पण हे गावातलं आहे म्हणून धकून जातं, बाहेर गावात धकणार नाही ना. त्याच्याकरता महत्त्वाचं तुम्ही बोलले की आपण त्याच्यावर बी मार्ग काढू, तर त्याच्यावर काही ना काहीतरी मार्ग तुम्ही काढा. त्याच्यावर जर का मार्ग काढा तर कोणी याच्यातून असणाऱ्या ठिकाणी बा-, दुसऱ्या बाजूला जाणार नाही, एवढं कार्य या ठिकाणी काय तर होईल. आणि एवढं जर मोठं कार्य जर आपण या ठिकाणी जर केलं, पुन्हा दुसरी गोष्ट अशी आहे की सरपंचांना दर किती दिवसाला, पंधरा दिवसाला, महिन्याला,
महिन्याला दुसरा.
महिन्या महिन्याच्या महिन्याला आपल्याला या ठिकाणी ग्रामपंचायतमध्ये बोलते, एवढा मोठा आदर सत्कार करतेत, आपला चहा पाणी करतेत, असे कोणत्या ग्रामपंचायतमध्ये होणार आहे? आणि म्हणून असणाऱ्या ठिकाणी ही जी समोर असणारी जी ज्यांना योजना आणलेली आहे, या योजनेमध्ये सर्व रामकर रामनगरच्या रहिवाशांना या ठिकाणी काय तर पूर्ण ज्याचे वय बसत असेल त्यांनी सर्वांना या ठिकाणी लाभ घ्यावा ही नम्रतेची विनंती करतो. धन्यवाद सरपंच, तुम्ही ही योजना आणल्याबद्दल.